नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज काय झालं मौजे मासुर्णे येथे. आज मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते. आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासूरही दाखल झाला होता. रुस्तमे हिंदकेसरी महिब्यासुद्धा आला होता आणि आपला लाडका घरनिकीचा राजा सुद्धा या मासुर्णे मैदानात पळण्यासाठी आला होता. तर मंडळी, आज मौजे मासुर्णे येथे कोण ठरला एक नंबरचा मानकरी ते जाणून घेऊया. तर मंडळी, आपल्या लाडक्या राजाने पुन्हा एकदा एक नंबर करून दाखवला व मित्रांनो, राजाच्या मालकाने सांगून एक नंबर करून दाखवला व लाडक्या राजाच्या पायाला नक्की काय झालं आहे व कधी सरळ होणार आहे राजाचा पाय. पण मंडळी, आपला लाडका घरनिकीचा राजा च्या पायाला लागले असूनसुद्धा राजा जास्त स्पीडने पळत आहे आणि पळत राहणार. व मंडळी, आपल्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.